लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नाशिक विमानतळावरून चालणाऱ्या नाशिक हैदराबाद या विमानसेवेच्या प्रवाशांना मंगळवारी काल एक विचित्र अनुभव आलेला आहे इंडिगोचे प्रवासी हे हैदराबादला गेले खरे मात्र त्यांचे सामान हे नाशिकलाच राहिले एटीआर फ्लाईट असलेल्या या विमानानं मंगळवारी दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांनी हैदराबादकडे उड्डाण केले चार वाजून वीस मिनिटांनी हैदराबाद मध्ये विमान पोहोचल्यावर प्रवाशांना आपले सामानच या विमानात आले नसल्याचं सांगण्यात आलं ओझर विमानतळावरून काल मंगळवारी इंडिगोचं विमान जवळपास तासभर उशिरा निघालं त्याकरता खराब हवामान असल्याचं कारण देण्यात आलेलं होतं त्यास देखील प्रवाशांची हरकत नव्हती मात्र विमान सायंकाळी साडेचार वाजता हैदराबादला पोहोचल्यानंतर नऊ नंबर बेल्टवर त्यांना लगेच मिळेल असं सांगण्यात आलं त्यामुळे प्रवासी धावपळ करत नऊ नंबर बेल्टवर गेले पण तासभर वाट बघून देखील लगेच बेल्टवर आलेच नाही काही वेळानं इंडिगोचे तीन ते चार कर्मचारी आले आणि त्यांनी नाशिकमधून लगेज लगेच शक्य झालेलं नाही असं सांगता सर्वांनाच धक्का बसला वातावरणातील बदल आणि वजनाचे समतोल राखण्याचं कारण यावेळी देण्यात आलं तसेच अनेक प्रश्नांची या एअरलाइन्सच्या कर्मचाऱ्यांकडे उत्तरच नव्हती टोल That there is some weight issues yeah. and hence there is a delay. Yes. Why didn't the yes. pilot inform us that there are luggages are not we are sir, getting and offloaded? not why this was not relate to you at NASIC itself. Not but yes, reverse. it was a weight issue and because of that the flight got delayed because there was heavy tailwinds and flight was not able to take off. That's the reason it is one hour delay. We should have and been informed in Nasik airport itself. Sir, I'm just coming back to the same point again. Why they have not informed, I really know. But आप एक्स्ट्रा लगेज लेते हो कुछ पॉलिसी है उसका वो काउंटर पे के वो लोग एक्स्ट्रा लगेज ले रहे हैं उसका पैसा ले रहे हैं वहाँ पे आके एक्स्ट्रा हो जाएगा एंड व्हाट इज द दैट वी कैन एक्सपेक्ट सो यू आर यू आर नॉट कंसर्नड अबाउट एनीथिंग यू यू हैव नो आंसर्स अबाउट एनीथिंग यू आर इन चार्ज ऑफ नथिंग राइट you know tomorrow but what time you are not sure you know you don't I know what said, sorry to interrupt i said in the beginning itself before five o'clock your bags will be delivered on it is but delayed it is 24 hours from now ma'am ma do you realize so that what will we do he has some incident compensation and you don't know what is the compensation is ma'am because we have a separate department who takes care and deals you should have got your department right oh. now yeah. there are so many passengers oh, no, here just see there are so many passengers here right Madam, ma please network get, network. get connected Let with the them. Let person na. come here and us. Then... Ma'am, they are not aliens. Na, they are they are sitting here. Na, like, so only. So... ma'am, compensation department will not be here. So you can down. call them and you can come. You can come, come. up with the information, the the you need to. Uh, no, you call them and ask the them. No, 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 no. We no. Don't have a department. You have to go through a call. Ma'am, no. luggages are ours. Tomorrow, all of us have important work. Somebody has medicines, insulins. it's at the risk of their health. अत्यंत वाईट अनुभव होता हैदराबादला इंडिगोचे कर्मचारी तक्रार ऐकून घेण्यास तयार नव्हते उलट अरेरावीनं बोलत होते कस्टमर केअरला फोन लावून पश्चाताप व्हावा अशी स्थिती होती विमानात लगेज आणता येणार नव्हते तर अगोदर का सांगितले नाही याबाबत देखील कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे उत्तरं नव्हती दरम्यान या सर्वच प्रकारामुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागलेला आहे एक साधारणतः पावणे दोनच्या दरम्यान विमानामध्ये पोहोचलो दोन वाजून दोन दोन जी फ्लाईट निघणार होती ती एक तास डिले झाली कारण वेदर खराब आहे असं सांगितलं आपण समजू शकतो साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी पॅसेंजर बिचारे शांत पद्धतीने बसलेले होते विमान पाच सव्वा पाच वाजता जेव्हा हैदराबादच्या एअरपोर्टला पोहोचलं त्याच्यानंतर बेल्ट नंबर नऊ वरती आम्ही आमचं चेक इनचं सामान घेण्यासाठी ज्यावेळेस पोचलो त्यावेळेस सगळे लोक जमले असताना एका अधिकाऱ्या लेडीजनी येऊन सांगितलं की काही अडचणीमुळे आम्ही जे काही तुमचं लगेज पर्यंत येणार होतं ते नाशिकलाच राहिलं आहे ते देण्यासाठी असमर्थ आहोत आणि पुढील चोवीस तासामध्ये आम्ही ते तुमच्या लोकेशनला पोहोचवायचा प्रयत्न करू असं त्यांनी सांगितलं प्रचंड पॅसेंजर्समध्ये राग निर्माण झाला चिडचिड निर्माण झाली जोरदार भांडणं सुरू झाले आणि सगळे लोक अवाप झाले सगळ्यांना या गोष्टीचा इतका शॉक बसला कारण सोबत काही वयोवृद्ध लोक होते काही लेडीज होत्या कोणाचे औषधं नव्हते कोणाचे इन्सुलिनचे डोसेस त्या बॅगेमध्ये होते आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे काही हार्टचे पेशंट होते लोकांमध्ये प्रचंड चिडाचूड झाली परंतु निर्लज्ज अशा त्या इंडिकोच्या स्टाफला त्याचा कुठलाही दुष्परिणाम जाणवला नाही त्यांनी सांगितलं माझ्या हातामध्ये एवढंच आहे मी तुम्हाला हेच करू शकते तुम्ही तुमची कंप्लेंट रेज करा आम्ही प्रामाणिकपणे उद्या तुम्हाला चोवीस तासामध्ये तुमच्या ॲड्रेसवरती सामान देण्याचा पोहोचवण्याचा प्रयत्न करू हैदराबाद येथून अनेक प्रवाशांना तिरुपती आणि अन्य ठिकाणी जायचं होतं तर काहींना अन्य कामे होते लगेच न आल्यानं राहणार कसे एल, असा प्रश्न देखील निर्माण झालेला होता इंडिगोच्या अधिकाऱ्यांनी बुधवारी सायंकाळी म्हणजे आज साडेपाच वाजता नाशिकमधून फ्लाईट येईल तेव्हा लगेच येईल आणि प्रवासी ज्या ठिकाणी राहत असतील त्या पत्त्यावर ते पोहोचवले जाईल असं सांगितलं आहे मात्र ज्यांची राहण्याची आणि कोणतीही सोय नाही त्यांचे काय असा प्रश्न देखील आता निर्माण झालेला आहे दरम्यान गेल्या वर्षी देखील स्पाइस जेटच्या दिल्ली फ्लाईटमध्ये मध्ये देखील असाच गोंधळ उडालेला होता प्रवासी दिल्लीला आणि लगेच प्रवाशांनी दिल्ली विमानतळावर चांगलाच गोंधळ घातलेला होता दरम्यान उत्तम सेवा देणाऱ्या इंडिगो एअरलाइनच्या या सावळ्या गोंधळामुळे प्रवाशांमधून आता तीव्र नाराजी व्यक्त होत आहे अझर कादरी नाशिक न्यूज ओझर